नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. आज सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आले होते. मंगळवेढा तालुक्यातील शिवजन्मोत्सवाच्या उद्घाटन सोहळ्यासाठी मनोज जरांगे पाटील यांचा सोलापूर जिल्हा दौरा होता. सोलापूर शहरामध्ये त्यांचं आगमन होताच या ठिकाणी मराठा समाजाच्या बांधवांनी त्यांचं जल्लोषात स्वागत केलं. यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी मीडियाशी संवाद साधला. मीडियाने त्यांना विचारलेल्या विविध प्रश्नांना मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्या शैलीमध्ये रोखठोक उत्तर दिले. यावेळी मीडियानं त्यांना उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अपघाती निधनाच्या संदर्भामध्ये हा घातपात आहे की आणखी काय या संदर्भामध्ये प्रश्न विचारला. याचबरोबर बारस्कर महाराजांनी जे जरांगे पाटलांच्यावर वेगवेगळे आरोप केले या संदर्भातही प्रश्न विचारला आणि मराठा सेवक ही जी संकल्पना जरांगे पाटलांची आहे याची घोषणा कधी होणार या संदर्भातही प्रश्न विचारला. याचबरोबर ओबीसी प्रवर्गामधून विविध निवडणुकांमध्ये उभे राहिलेले कुणबी समाजाचे मराठा बांधव यांना पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी अपयश आल्याचंही प्रश्न मीडियानं उपस्थित केला. यावेळी बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट सांगितलं की आपली ती आपली असतात, आपण संकटात आल्यानंतर इतर माणसं कामाला येत नसतात, त्यामुळं मराठ्यांनी मराठ्यांसाठी आता काम करण्याची वेळ आलेली आहे. मराठ्यांच्या उमेदवारांनाच मराठ्यांनी निवडून देण्याची गरज आता निर्माण झालेली आहे. विशेषतः कुणबी प्रवर्गातून ओबीसीच्या जागेवर उभा राहिलेल्या मराठ्यांना मराठ्यांनी निवडून देणं गरजेचं आहे. आमच्या मराठवाड्यामध्ये मात्र मराठ्यांनाच निवडून दिलं आहे. मराठवाड्यामध्ये विरोधकांना, मराठ्यांचे जे विरोधक होते त्यांना खाली मुंडी वर पाय असं केलेलं आहे. मराठ्यांनी आता स्वतःला स्वतःच्या जातीसाठी काम करण्याची गरज निर्माण झाली असं मनोजदादा जरांगे पाटील यांनी या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केले. याच वेळी त्यांनी शिवनेरी गडावर 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंती निमित्त पहाटे सूर्योदयाबरोबरच शिवरायांना वंदन करून फुलं अर्पण करून या ठिकाणी मोठी घोषणा करणार असल्याचंही सांगितले. बघा मनोज जरांगे पाटील यांची सोलापूरमधील ही संपूर्ण पत्रकार परिषद.
मंगळवेढ्यामध्ये छत्रपती.